नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी या विषयावर सुंदर मराठी भाषण. सर्वांना नमस्कार. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, उपस्थित मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण याच दिवशी एकोणावीसशे पन्नास साली आपल्याला आपले संविधान लागू करण्याचा मान मिळाला. आज आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्य सैनिकांना आणि संविधान निर्मात्यांना वंदन करण्यासाठी एकत्र आलो आहोत. संविधान हे आपल्या देशाचे पवित्र पुस्तक आहे, ज्यामुळे आपण सर्व समान हक्क, स्वातंत्र्य आणि न्याय मिळवू शकलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेले आपले संविधान केवळ कायद्यांचा संच नाही, तर ते आपल्या देशातील लोकशाही मूल्यांचा आधार आहे. आज आपण ज्या प्रजासत्ताकाचा भाग आहोत, ती एक न संपणारी प्रेरणा आहे. भारत हा विविधतेत एकता जपणारा देश आहे. येथे विविध धर्म, भाषा, संस्कृती आणि परंपरांचा संगम आहे. हीच आपली ओळख आणि आपली खरी ताकद आहे. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना आपल्या संविधानाने दिलेल्या हक्काचा योग्य वापर करण्याची शपथ घेऊया. आपले कर्तव्य, जबाबदाऱ्या आणि देशप्रेम यांचा विसर पडून देऊ नका. आजच्या युवा पिढीने शिक्षण, प्रगती आणि समाजसेवेमध्ये पुढाकार घेत देशाला नवे शिखर गाठून द्यायचे आहे. आणखी एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे की जसे आपले सैनिक सीमेवर आपल्या संरक्षणासाठी उभे आहेत, तसेच आपण आपल्या समाजात एक आदर्श नागरिक बनून त्यांच्या त्यागाचे चीज केले पाहिजे. देशाच्या प्रगतीसाठी आपली भूमिका महत्त्वाची आहे. अशा या महान देशासाठी कार्य करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे, याचा अभिमान बाळगा. आज या शुभ प्रसंगी मी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.